शेतकरी मित्र नमस्कार. आज मी आपल्या स्वतःच्या शेतामधून हा व्हिडिओ बनवत आहे. मी Dr Amol Patil. आपलं स्प्लिट फर्टिगेशन तंत्रज्ञानानं शेतीमध्ये कमी रासायनिक खतामध्ये आपल्याला चांगलं उत्पादन घेता येतं. या संदर्भात इथून पुढं कायम आपल्याशी व्हिडिओच्या माध्यमातून संवाद साधणार आहे. आज जिथं आपण उभा आहोत ते आमचं स्वतःचं शेत आहे. याच्यामध्ये आपण आज आता इथं पेरूच्या रोपांची लागवड करत आहोत. नवीन जी व्हरायटी आहे पेरूची, रेड डायमंड, ते पेरूची लागवड आज आपण करत आहोत. तर मी तुम्हाला शेताचा व्ह्यू दाखवतोय. मध्ये हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये दोन सॉरी एकोणीसशे ब्याण्णवपासून दोन हजार चारपर्यंत आमच्याकडे बोरीची बाग होती आणि दोन हजार चारपासून जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत याच्यामध्ये डाळिंबाची बाग होती. दोन हजार पाचपासून दोन हजार एकोणीस वीसपर्यंत युरोप एक्सपोर्ट आपण या डाळिंबाच्या बागेमधून केलेला आहे. आणि त्यानंतर दोन हजार वीसपासून जसं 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 ज्या प्रकारे म्हणजे पिकामध्ये तेच तेच रिपिटेशन झालं, म्हणजे जवळपास वीस एकवीस वर्ष एकच प्रकारचं पीक एका शेतामध्ये, तर त्याची क्वालिटी हळूहळू कमी झाली आणि ते लोकल मार्केटला विकलं जायचं. एक दोन वर्ष बांगलादेशमध्ये गेलं, पण युरोप काय करू शकलो नाही. आणि त्यामुळं मग आता ठरवलं की थोडंसं आपण फेरपालट पिकांचा केला पाहिजे आणि म्हणून निर्णय घेतला की जुलैमध्ये ज्यावेळेस हार्वेस्ट झालं डाळिंबाचं, त्यानंतर निर्णय घेतला की याच्यामध्ये आपण आता फेरपालट करूया, दुसरं एखादं फळाचं उत्पादन घेऊया. तर सध्या मार्केटमध्ये रेड डायमंड पेरूला मार्केट आहे. आता मार्केट त्याची क्वांटिटी मार्केटमध्ये वाढलेली आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये पेरूचं उत्पादन होतं आहे. पण आपल्या जमिनीमध्ये फेरपालट झाली पाहिजे म्हणून आपण इथं पेरू लागवडीचा निर्णय घेतलेला आहे. तर मला तुम्हाला काय दाखवायचं होतं की याच्यामध्ये आपण दरवर्षी डिसेंबर जानेवारीमध्ये शेणखत आणि मळी, कारखानी जी मळी मिळते ती आपण घेत असतो. तर ते कोणतंही पीक लावताना किंवा आम्ही प्रत्येक बागेला किंवा कोणत्याही पिकाला जे मिक्सर वापरतो ते मी तुम्हाला दाखवतो आहे. याच्यामध्ये हे पहा, पन्नास टक्के का का शेणखत आणि पन्नास टक्के कारखान्याची जी मळी आहे ती आपण मिक्स करून डेपो मारून ठेवतो आणि त्याच्यावर मायक्रोरायझाची फवारणी करतो आणि त्याच्यावर पाणी मारून एक दोन महिने तो ठेवल्यानंतर वर्षभर सर्व पिकांसाठी ते वापरतो. आता इथं बघा, याच्यामध्ये बारा बाय सात फुटावर आपण ही लागवड करत आहोत. तर प्रत्येकाच्या आळ्यामध्ये, प्रत्येक बुडामध्ये आपण एक ओंजळ ते बनवलेलं जे सेंद्रिय खत आहे ते आपण टाकतोय. आणि याच्यामध्ये याला जे रासायनिक खतं आपण देणार आहोत ती विभागूनच देणार आहोत, कारण गेल्या मागील एक बारा वर्षापासून आपण रासायनिक खताचा बेसल डोस कोणत्याही पिकाला देत नाही आहे. तर ते आठवड्याला काही ठराविक खत, रासायनिक खत पिकाच्या गरजेनुसार, म्हणजे ज्याला वाढीवर फोकस करायचा आहे त्याला वाढीसाठी लागणारी खतं, ज्याला फुटवे आणि फ्लावरिंग सेटिंगवर फोकस करायचा आहे त्यासाठी त्याला लागणारी खतं, तीही पन्नास किलो पॅकिंगमधली आपण देत असतो ठिबकमधून पाण्यामध्ये विरघळून. आणि काही काही खतांना आपल्याला थोडंसं गाळूनही घ्यावं लागतं, फिल्ट्रेशन करावं लागतं. ते फिल्टर करून परत ती खतं आपण ठिबकच्या मार्फत सर्व पिकांना देत असतो. तर हा जो प्लॉट आहे, जुलैमध्ये जेव्हा डाळिंबाचं बाग आपण काढली, हार्वेस्ट झाल्यानंतर ती काढल्यानंतर याच्यामध्ये एक स्वीटकॉर्न मकेचं नव्वद दिवसामध्ये एक पीक निघून गेलं आणि आज आहे चौदा नोव्हेंबर. चौदा नोव्हेंबरला आपण ही पेरूच्या रोपांची लागवड करायला सुरुवात केलेली आहे. तर काल ह्या प्लॉटला थोडं पाणी देऊन घेतलं होतं आणि त्या ठिकाणी आज इथं याची लागवड आपण सुरू केलेली आहे. आपण बघू शकताय की बरोबर जे एक ओंजळभर खत टाकलेलं होतं ते खत जे आहे त्याच ठिकाणी कालवून मिक्स करून परत त्या रोपाच्या साईडनंच ते खत येईल अशी व्यवस्था याच्यामध्ये केलेली आहे, म्हणजे अगदी मुळाजवळ. आता ह्याला दर आठवड्याला गरजेप्रमाणे याच्या वाढीसाठी, आता सुरुवातीच्या काळामध्ये वाढीसाठी आणि फुटव्यांसाठी आपल्याला खत द्यावं लागणार आहे. तर याच्यामध्ये प्रामुख्यानं नायट्रोजन थोडासा जास्त असणारी खतं सुरुवातीला आपण देऊया आणि त्यानंतर मग फुटव्यासाठी फॉस्फरस जास्त असणारी. जेव्हा फ्लावरिंगचा आणि सेटिंगचा कालावधी येणार आहे, सहा महिन्यांनी वर्षांनी असेल, त्यावेळेसही फॉस्फरस, त्यानंतर काही प्रमाणामध्ये कॅल्शियम, बोरॉन सेटिंगसाठी लागणारी ही खतं आपण प्रामुख्यानं पुढं जसं टप्प्याटप्प्याने देणार आहोत. हां, त्याच्या पुढं जो पलीकडे दिसतो आहे ब्लॅक सॉईलचा प्लॉट, तिथं आपण आता एक पंधरा दिवसामध्ये ऊसाची लागवड करणार आहोत. तिथलंही शेड्यूलचा अपडेट कायमस्वरूपी आपण देणार आहोत. धन्यवाद.